हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. Nutan's recipesमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण छान मस्त झणझणीत आणि चमचमीत असा मेथीचा ठेचा करणार आहोत. आणि त्याआधी जर आपण कोणी Nutan's recipesमध्ये नवीन असाल आपल्या चॅनलवरती आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल ना, तर प्लीज सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली तर प्लीज लाईक करा, शेअर करू शकता तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, तुमच्या रिलेटिव्समध्ये. आणि प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना बेल आयकॉन नक्की प्रेस करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. तर ना मेथीचा ठेचा करण्यासाठी मी ही कढई घेतलेली आहे. आधी आपण साधा ठेचा करून घेऊया. तर मी कढई घेतलेली आहे. कढईमध्ये फक्त पोहे खायचा चमचा असतो ना, तो मी तेवढं मी तेल घेतलेलं आहे. आणि ठेचा करण्यासाठी लागणारं सगळं साहित्य आपण ह्याच्यामध्ये ॲड करायचं आहे. मी 5 ते 6 साध्या पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत. 2 इंच मी आलं घेतलेलं आहे. आल्याचा टेस्ट मेथीच्या ठेच्यामध्ये खूपच छान लागतो आणि थंडीमध्ये आलं हेल्दी असतं, खायचं असतं म्हणून मी जास्त घेतलेलं आहे. पण तुम्हाला जर कमी लागत असेल तर कमी घेऊ शकता. आणि लसूण घेतलेले आहेत. एक अख्खा जो लसणाचा गड्डा असतो ना, तो मी अख्खा लसूण घेतलेला आहे. म्हणजे 20 ते 25 कळ्या लसणाच्या आहेत, त्या मी घेतलेल्या आहे. आणि मी साध्या पोपटी मिरच्या घेतलेल्या आहेत. पण तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर ज्या डार्क कलरच्या मिरच्या असतात ना, हिरवी एकदम, त्या जास्त तिखट, त्या पण घेऊ शकता. आणि ठेच्यासाठी आपल्याला हे शेंगदाणे लागणार आहे. तर मी हे एक मुठीभर शेंगदाणे घेतलेले आहे. छान असं भाजून घ्यायचं आहे आपल्याला हे मिरच्या, लसूण, आलं आणि शेंगदाणे व्यवस्थित मस्तपैकी भाजून घ्यायचं आहे. आणि मी हा एक चमचा तीळ पण घेते आहे. ठेचामध्ये तीळ नसतात, पण आता थंडी आहे, थंडीमध्ये तीळ आपण खायचे असतात, हेल्दी असतं, कॅल्शियम भरपूर असतं. आणि असंच आपण तीळ खात नाही ना, तर कशाने कशामध्ये आपण तिळाचा वापर करायचा. कढीपत्ता पण आपण खात नाही, खाताना काढून टाकतो. पण जर असा ठेचामध्ये, चटणीमध्ये असा कढीपत्ता आपण वापरला ना, तर त्याचे पोषण मूल्य पण आपल्याला मिळतात. हे बघा, शेंगदाणे आणि सगळं व्यवस्थित आपलं भाजलं गेलेलं आहे. सर्व मी ह्याच्यामध्ये काढून घेते आहे. आता ना हे थंड झालं ना की मिक्सरमध्ये आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे, पाणी न टाकता. आता आपल्याला काय करायचं आहे, ह्याच कढईमध्ये मी थोडंसं तेल घेते आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला हे मेथी ॲड करायची आहे.
आणि मेथी छान अशी व्यवस्थित परतून घ्यायची आहे. एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट बनणारी ही पद्धत आहे. चवीप्रमाणे आपल्याला मीठ ॲड करायचं आहे. आता ना मी हे मिक्सरमध्ये वाटून घेते आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे आणि हे छान असं भरड करून घ्यायचं आहे आपल्याला ठेचा. हे बघा, मस्त मी ठेचा वाटून घेतलेला आहे. असा दरदरीत वाटून घ्यायचा आहे. आणि आता आपल्याला ह्यातला तुम्हाला किती तिखट किती कसा पाहिजे. आता ह्या ठेच्यामधला मी हा 1 चमचा ठेचा मेथीमध्ये ॲड करते आहे. तयार झाला आपला मेथी ठेचा. ही तोंडी लावणी म्हणजे साईड डिश म्हणून खूपच छान लागते, तुम्ही नक्की ट्राय करा. आता हा जो ठेचा उरला आहे तो तुम्ही असा स्टीलच्या डब्यामध्ये भरून ठेवू शकता. तुम्हाला जेव्हा पाहिजे असेल तेव्हा तुम्ही तो ठेचा भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकता. किंवा तुमच्याकडे जर मेथी असेल तर असा मेथीचा ठेचा मग पटकन 5 मिनिटात होतो. आपल्याकडे जर रेडीमेड ठेचा तयार असेल ना तर असा हा मेथीचा ठेचा किंवा मटारचा ठेचा 5 मिनिटात तयार होतो. तर तुम्ही नक्की ट्राय करा. थोडीशी आपण कोथिंबीर घेऊया. तर हे बघा फ्रेंड्स, मस्त झणझणीत चमचमीत असा आपला मेथीचा ठेचा तयार झालेला आहे. तुम्ही नक्की रेसिपी ट्राय करा. तर फ्रेंड्स हे बघा, मस्त झणझणीत चमचमीत असा आपला मेथीचा ठेचा तयार झालेला आहे. तोंडी लावणी म्हणजे का म्हणजे साईड डिश म्हणून तुम्ही हा ठेचा नक्की बनवू शकता. आणि भाताबरोबर भाकरीबरोबर पण खूप छान लागतो, चपातीबरोबर पण खाऊ शकता. किंवा जर तुम्ही थालीपीठ वगैरे केलं तर हा मेथीचा ठेचा पण त्याच्याबरोबर सुद्धा खूपच छान लागतो. तुम्ही नक्की ट्राय करा. तर चला मग फ्रेंड्स, आता मग पुन्हा भेटूया अशा छान छान सुंदर सुंदर हेल्दी रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचा खूप खूप धन्यवाद.